Happy new year.
Happy new year.
आज आहे आमच्या पप्पांचा बर्थडे, त्यामुळे आता आम्ही करतोय बर्थडे सेलिब्रेशन. बर्थडे पप्पा.
Thank you.
अहो या पटकन.
पप्पांची झोपच उठली नाही अजून.
<laughs> पप्पा झोपलेले, आम्ही आता त्यांना उठवले, 12 वाजले तर.
हसा जरा, हसा. देऊ का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. नेमकी पप्पांची बायको बर्थडेला नाहीये. नाही काय नाही, उद्या मम्मी आल्यावर परत केक कापू.
Happy birthday.
Happy birthday पप्पा.
Thank you.
खावा केक.
बाय.
बाहेर मस्त फटाक्यांचा आवाज येतोय, त्यामुळे आम्ही पटकन आलो बघायला. वा वा, सुंदर. इकडे पण चालू आहेत फटाके. Good morning. सकाळचे वाजलेत 5 आणि मी उठले आता पप्पांचा डबा करायला. आज मी बनवणार आहे शाही पनीर. रोज सकाळी मी अर्ध्या झोपेतच जेवण बनवत असते. आता माझ्या चपात्या होत आल्यात आणि भाजी पण झाली आहे एक साईडला आणि एक साईडला आमटी पण रेडी आहे. सो माझं 5:30 5:45पर्यंत हे सगळं होऊन जातं रोज. डबा भरून रेडी आहे आणि एक साईडला चहा पण होत आलाय आता. नवीन वर्षाचा पहिला सूर्योदय बघायला आम्ही दोघं जाणार होतो पर्वतीला, पण आता हे काय उठत नाही आहे, त्यामुळे मी उठलेच आहे तर गॅलरीतून बघते आणि तुम्हाला पण दाखवते. न्यू इयर रिझॉल्युशनवाले लोक मॉर्निंग वॉकला चाललेले दिसत आहेत आणि बरीच लोक जिमला जाताना दिसत आहेत. नाहीतर रोज सहसा या रोडला जास्त सकाळ सकाळ गर्दी दिसत नाही, पण आज सगळ्यांचा जोश आहे न्यू इयर रिझॉल्युशनचा.
आणि काही लोक असे पण आहेत जे आत्ता पार्टीवरनं किंवा नाईट आउटवरनं येताना दिसत आहेत. आज मी सगळ्यांचं ऑब्झर्वेशन करते. आता हेच अजून एक 5-10 दिवसांनी मला बघायचं आहे, हे न्यू इयर रिझॉल्युशनवाले दिसत आहेत का रस्त्याला. माझा नवरा पण येतो. चलेले सकाळी उठून आपण जाऊया पर्वतीला सनराईज बघायला.
Good night.
<laughs> काय हो, चला चला.
आज गर्दी.
<laughs>
यांचं जेव्हा मोटिवेशन संपल तेव्हा आपण चालू करू.
चला नाश्ता करायला तरी जाऊ पण.
हा चालेल, हे असल्या गोष्टी लय तुम्ही.
<laughs> खायच्या बाबतीत माझा नवरा कधीच नाही म्हणत नाही, त्यामुळे आता जाऊ नाश्ता करायला.
2016.
16 नाहीये.
26.
अजून झोप उडाली नाही यांची. कसं वाटतं मग तुम्हाला सकाळी लवकर उठून?
एकदम फ्रेश.
मला आता सवय झाली आहे, कारण आठवडा झाला मी लवकर उठते, म्हणजे 5 वाजता उठते पप्पांचा डबा करायला, त्यामुळे आता मला सवय झाली. इतकं शांत वाटतंय ना सकाळचं की पक्ष्यांचा आवाज पण लिटरली ऐकू येतात. आमच्या सोसायटीत सगळे आमच्यासारखेच आळशी आहेत का काय काय माहिती, कुणाचाच आवाज येत नाही, सगळे शांत वाटतंय. आम्हाला मिळालेच विद्यापीठमध्ये इंदोरी पोहे. आता हे तसेच लागतायत का बघूया, जसे इंदोरी लालला किंवा टेस्ट ऑफ इंदोरला लागतात. सुदामाच्या पोहेला आम्हाला इंदोरी पोहे काय आवडले नाही, त्यामुळं आता परत दुसरीकडे बघतो, नाहीतर आपला नेहमीचा इडली वडा जिंदाबाद. चला इडली वडाच खाऊ.
इडली वडा खाऊ आज.
हो, उगाच एक्सपेरिमेंट नको सकाळ सकाळ, एक तर भूक लागली आणि मग त्याच्यात परत वेळ वाया गेल्यावर वैताग येतो.
तो तुमचा
हे पण आज आम्ही नवीन ठिकाणी खातोय, नाहीतर नेहमी आम्ही तिथे खातो. ते वाला एकदम आवडतं, पण आज आता ट्राय करायचंच ठरवलं, तर इकडचं पण बघूया. चांगला होता हवाला पण इडली वडा, थोडंसं मीठ कमी होतं फक्त. आज मला एकदम असं मास्टर शेफवाली फिलिंग येते की मी टेस्ट करत सांगते कुठलं काय कुठलं काय. आता आम्ही ज्या ठिकाणी आधी डोसा खायचो, म्हणजे लग्नाच्या आधी जेव्हा आम्ही सकाळ सकाळ भेटायचो तेव्हा डोसा खायचो, तिथे आता आम्ही चाललो डोसा खायला. आणि तो डोसावाला आज आलाच नाहीये, त्यांनी पण सुट्टी घेतली वाटतं नवीन वर्षाची. कोण म्हणलं?
तो आज सकाळ सकाळ वरला वरला पार्टी नसेल झाली काल.
<laughs>
म्हणलं आम्ही नाही करत पार्ट्या.
आता आम्ही सगळं फिरून शेवटी आप्प्यांवरती आलो, कारण बरेच दिवस आप्पे खाल्ले नव्हते.
आणि चांगले नरम गरम होते.
तोंड तर बघा यांचं. बाई बायको पण आहे तुम्हाला. इसी घर में एकटाच खातो माणूस. मी वाट बघते आत्ता मला एक घास देतील, नंतर देतील. मला म्हणले थोडं नरम गरम होऊ दे, तोपर्यंत यांचे निम्मे संपले पण. खारट लागतं हो.
हा.
खारट.
तू त्याचं खाल्लं ना की याचं असंच लागणार. तू बी इडली वडा घेतला नाही.
त्याच्यातलं मीठ कमी होतं, त्यामुळे ह्याचं मीठ खारट वाटतंय. किती छान दिसतंय समोर.
गॅलरी दाखव.
आमची गॅलरी. ते पुढं असं ना का धुकं झालंय ना आणि ते हे सन सिटीच्या पुढं काहीच दिसेना आजूबाजूला. ही सन सिटी बिल्डिंग आहे ह्या एरियातली सगळ्यात मोठी आतापर्यंतची असं म्हणतात, असं ह्यांनी मला सांगितलं. कसला भारी उजेड येतोय मस्त. देख लो गाईज, हमारे घर का सनराईज. देवपूजा झाली आहे, आता कामाला बसते आणि नवीन वर्षाची माझी एकदम मस्त सुरुवात झाली आहे. नवीन वर्षाची माझ्याकडे नवीन नवीन कामं आलेत. आता इलेक्शनची गडबड चालू आहे, त्यामुळं माझ्याकडे इलेक्शनची आता कामं आली आहेत. सध्या मस्त 15 दिवसाची कामं आहेत. छान नवीन वर्षाची एकदम फ्रेश सुरुवात झाली आहे, मला हवी तशी. सोबतच आता ह्यांचा पण डबा भरून ठेवला. मस्त पनीरची भाजी, चपाती आणि पप्पांच्या बड्डेचा केक. आता बसते जेवण करायला काम करता करताच. अजून मी सकाळी आंघोळ करून जे मी पूजा करून बसले इथं, ते मी काय अजून उठलेच नाही आहे. इलेक्शनची कामं आली की ही अशीच गडबड होते की जेवायला पण वेळ मिळत नाही, त्यामुळे शक्यतो मी टाळते इलेक्शनची कामं घ्यायचं. पण यावेळेस आलेलं चांगलं काम तर म्हटलं मग आता नाही नको म्हणायला, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे म्हणून मग घेतले. पण आता पहिल्याच दिवशी इतकी गडबड चालली आहे, कारण एक तर राहिलेतच 15 दिवस आणि त्यात आणि मी काम करते ॲड्स रन करायचं, म्हणजे जे मेटा ॲड्स वगैरे असतात, इलेक्शन कॅम्पेन्स रन करायचं, ते काम माझ्याकडे असतं. त्यामुळे तिथे इतकी गडबड सगळी चालू असते. सो आता हे चालू आहे आता सगळं. आजच्यासाठीचं काम आता बरंच उरकलंय, बरंच काम उरकलं. आता भांडी वगैरे घासते आणि मस्त एक खाली वॉकला जाते. मी ठरवलं की संध्याकाळचं खाली एक वॉक घ्यायचाच, की 10,000 स्टेप कंप्लीट करायचा. आणि आजच पहिला दिवस आहे, आज बुडवून चालणार नाही, त्यामुळे आता आवरते. जे काय सकाळपासून जे कामं राहिलेली आहेत घरातली ती आता करायला घेते. एक बरं झालं की मी सकाळी लवकर उठते पप्पांचा डबा करायला, त्यामुळं बाकीचा स्वयंपाक नाश्ता सगळं तेव्हाच उरकून घेते. त्यामुळं मग दिवसभर माझ्या मागं ते बाकीचं काय राहत नाही. पण आता जी आता खाल्लेली भांडी आहेत ती घासूया, कारण ती तर सकाळपासूनची पडलेली आहेत, तरी कमीच आहेत, त्यामुळं होऊन जातील लगेच. चलो.
आता मी आले खाली माझ्या वॉकसाठी आणि मला 10,000 स्टेप्स कंप्लीट करायचे आहेत. आमच्या सोसायटीमध्ये एक असा अख्खा राऊंड मारू शकतो आपण, जवळजवळ 1 किलोमीटरचा किंवा अर्धा किलोमीटरचा असेल तो, त्यामुळं लवकर होईल असं वाटतं. बघूया. लहानपणी आपल्या सगळ्यांचं स्वप्न स्केटिंगचं, आणि ही एवढीशी पोरगी आहे पण ती इतक्या छान ते करते ना की मला बघून भारी वाटलं, म्हणून मी तिचा व्हिडिओ घेतला तुम्हाला पण दाखवायला. 10,000 स्टेप्स करायला गेले होते पण 4,000 झालेत आत्ताशी. आता म्हटलं ठीक आहे, बाकीचं जेवणानंतर बघूया, कारण आता बऱ्याच दिवसांनी एवढं चालल्यामुळं थोडं कंटाळायला झालं आता मला. आणि हे शूज मला त्याच्यात जोडवी खूप रुतत आहेत ह्या शूजनी. मम्मी पण आलेत गावावरून. आता आम्ही निघालोय जेवायला. पप्पांचे बर्थडे पार्टी. ज्यांना पप्पांनी पार्टी नाही दिली त्यांनी पप्पांना लगेच फोन करा आणि पार्टी घ्या. आम्हाला तर देत आहेत बाबा. जेव्हा मी लग्न केलं किंवा करायचं ठरवलेलं तेव्हा सगळे मला म्हणायचे, हे सगळे नॉनव्हेज खाणार, मग तू कसं करशील, तू एकटीसाठी सेपरेट बनवणार का? पण आज तुम्हाला दाखवते, हे माझ्यामुळे सगळेच व्हेज खातायत. काय खाताय हो?
Veg crispy.
आणि मेन कोर्स मध्ये काय खाणार आहे?
व्हेज चिंगारी.
आणि बटर नान. मग माझा प्रभाव.
काय अंधाराचं काय नाही.
काय हो?
व्हेज चिंगारी.
ही पक्की नॉनव्हेज खाणारी लोक हीच ती जी आज माझ्यासोबत व्हेज खातायत, आणि ते पण आवडीने.
आवड अजून बाकी.
अशा प्रकारे पप्पांचा बर्थडे झालेला आहे. कसं वाटतं पप्पा तुम्हाला?
छान छान.
किती वर्षाचे झाले?
आता झाले म्हणजे 55, 56 चालू.
60 जवळ आली पप्पांची. मम्मी पडल्यात आजारी. चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Damn.